चपाती आणि भाजी खाऊन कंटाळा आला आहे का? मग काहीतरी नवीन आणि स्वादिष्ट ट्राय करा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे peanut tofu satay recipe. Creamy शेंगदाणा सॉस आणि प्रोटीननी भरलेलं टोफू यांची अप्रतिम चव. कधीही पटकन बनवा आणि चविष्ट बदलाचा आनंद घ्या. चला तर मग पाहूयात ही स्वादिष्ट पीनट टोफू साते रेसिपी कशी बनवायची. सर्वात आधी सॉसचं एक मिक्सचर तयार करूयात. त्यासाठी सोया सॉस, लिंबाचा रस, पीनट बटर आणि मध ह्या सगळ्यांना छान मिक्स करून घ्या. तुम्ही जर डार्क सोया सॉस वापरणार असाल तर फक्त 1 चमचा सोया सॉस घ्या. सर्व छान स्मूथ कन्सिस्टन्सी होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता आपण टोफू तयार करूयात. टोफू चौरस किंवा लांबट कापा. त्यात कॉर्नफ्लॉवर घालून टोफू छान कॉर्नफ्लॉवरमध्ये कोट करून घेऊयात. टोफू छान कोट करून झाला की एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून टोफू छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. टोफू आपल्याला सर्व बाजूने छान कुरकुरीत फ्राय करून घ्यायचा आहे. पीनट टोफू साते बनवायच्या काही उपयोगी टिप्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत. टोफू फ्राय करून झाला की त्याला एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. आता आपण पीनट सॉस तयार करून घेऊयात. त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून त्यात लसूण आणि आलं घालून छान परतून घेऊयात. आलं लसूण छान परतून झालं की तयार केलेला सॉस आपण त्यात घालून तो पण छान मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून नारळाचं दूध अथवा पाणी घालून मध्यम आचेवर शिजवा.
थोडंसं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आता यात चिली फ्लेक्स अथवा लाल तिखट घालून छान मिक्स करून घ्या. सॉस घट्टसर आणि चमकदार झाल्यावर गॅस बंद करा. गॅस बंद करून मस्तपैकी कुरकुरीत तळलेले आपण टोफू घालून घेऊयात. टोफूला छान सॉसमध्ये कोट करून घेऊयात. आता गार्निशसाठी भाजलेले कोणतेही नट्स, कोथिंबीर आणि तीळ वापरा. आणि अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपले पीनट टोफू साते रेडी आहे. गरमागरम पीनट साते एखाद्या डिपिंग सॉस किंवा भाताबरोबर सर्व्ह करा. तर ही होती चविष्ट आणि सोपी पीनट टोफू साते रेसिपी. काहीतरी वेगळं आणि हेल्दी खायचं असल्यास ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत आनंद घ्या आणि स्वादिष्ट खा.